पूल वाहून गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. अहमदपूर तालुक्यातील वैरागड येथील पूल गेला वाहून. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बनला गंभीर. शेत शिवाराचा संपर्क तुटला. नुकताच गावाला मिळाला आहे स्वच्छतेचा पुरस्कार. संततधार पावसामुळे अनेक गावांची बस सेवा झाली बंद. तालुक्यातील सर्वच तलावाच्या पाणी पातळीत झाली मोठी वाढ. मागच्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तालुक्यातील वैरागड येथील ओढ्यावर असणारा सिमेंटचा पाईपचा पूल वाहून गेला आहे. त्यामुळे या गावच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. भर पावसाळ्यात गावचा प्रश्न गंभीर कसा असा प्रश्न पडणं साहजिक आहे. पण हे गाव वर्षाचे 12 महिने ओढ्याच्या पलीकडे असणाऱ्या विहिरीचं पाणी पितात आणि गाव तर जलजीवन मिशन योजनेत आहे. काम अपूर्ण असेल किंवा काय ते माहीत नाही, पण गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूल वाहून गेल्यानं गंभीर बनलाय. आता नगदी पाणी पिण्यासाठी वापरायचे कुठले आणि रोगराईची भीती असा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. तर दुसरीकडे काल रात्रीपासूनच होत असलेल्या जोरदार पावसामुळं तालुक्यातील शेनकुड येथील पुलावरून पाणी जात असल्यानं बससेवा वाहतूक बंद आहे. हीच अवस्था रामवाडी, रायवाडी, बेलूर, तळेगाव या मार्गाने होणाऱ्या वाहतुकीची झाली आहे. अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.